नमस्कार दर्शक मित्रांनो, मी अनिता करवा आपल्या सर्वांचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. दर्शको हो, व्यसन हे खूप मोठं जाळं संपूर्ण विश्वभरामध्ये दिवसेंदिवस पसरत चाललं आहे. ही अत्यंत चिंतेची, खेदाची बाब आहे आणि त्याविषयीच आपण चर्चा करत आहोत. ह्या चर्चा करण्यासाठी आपल्याकडं अतिशय अनुभवी असं व्यक्तिमत्व आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. त्यांचा प्रदीर्घ अनुभव आणि त्यांचे अनुभवाचे बोल आपल्या जीवनामध्ये व्यसनमुक्त होण्यासाठी खूप उपयोगी पडणार आहेत. ते आहेत डॉक्टर Sachin परबजी. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्टुडिओमध्ये स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिनजी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मागील भागामध्ये ॲडिक्शनचे काय काय प्रकार आहेत याबद्दल आपण चर्चा करत होतो. एक घटना आठवते, एक महिन्यापूर्वीचीच घटना आहे. माझी एक मैत्रिणीचे आजोबा, त्यांचे दोन्ही नी रिप्लेसमेंट केलेले होते, म्हणून मी भेटायला गेले त्यांच्या घरात. संध्याकाळी आठ साडेआठची वेळ होती. हॉलमध्ये संपूर्ण कुटुंब बसलेलं होतं. संध्याकाळची वेळ आहे आणि तिचा भाऊ, आई वडील, आजी आजोबा, आजोबा झोपलेले होते आणि ते पेपर वाचत होते आणि बाकी प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल होता, टी व्ही पण जोरामध्ये चालू होता. आणि मी एंट्री केल्यानंतर एक मिनिट, मी एक दीड मिनिट तशीच उभारलेले होते, तरी देखील कोणाचं लक्ष नव्हतं. मग एकदम लक्ष गेलं, अरे अरे आली ये, मग बाकी all things welcome and all. पण तोपर्यंत सगळे त्या मोबाईलमध्ये गुंतलेले होते. आपण व्यसनाचे प्रकार पाहिले आणि आपण वळालेलो होतो वर्तनात्मक व्यसन, बिहेवियरल ॲडिक्शन, त्याबद्दल आपण बोलत होता. हे किती खेदाची बाब आहे असं मला वाटतं की एक फॅमिली गेट टुगेदर, जेव्हा आपण तुम्ही एका एपिसोडमध्ये सांगितलं की जोपर्यंत क्वालिटी टाइम स्पेअर होत नाही तोपर्यंत नाते एकमेकांशी जुडणार नाही आणि लोक व्यसनापासून दूर होणार नाही, कारण स्ट्रेस येणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय म्हणाल आणि असे कुठले कुठले बिहेवियरल ॲडिक्शन्स आहेत?
बिहेवियरल ॲडिक्शन हा नवीन विषय आहे. आम्हाला वाटलं नव्हतं की लोक एवढे ह्याच्यात वाहून जातील म्हणून. सुरुवातीला जेव्हा इंटरनेट आलं, मला अजूनही आठवतं, तर लोक एक्सायटेड होते. पण हळूहळू जसं त्यांना कळायला लागलं की एका क्लिकमध्ये तुम्हाला एवढी सगळी माहिती मिळते आहे जी अगोदर नाही मिळायची, पुस्तकं लायब्ररीमध्ये जावं लागायचं.
ऑफकोर्स.
काही लोक जी माहिती घेण्यासाठी ज्या प्रकारे आले तर आम्ही असंच म्हणायचो, अरे ॲडिक्शनसारखं चाललंय, पण आम्हाला वाटलं नव्हतं की हे एवढं वाढेल म्हणून.
आणि मोबाईल इंडस्ट्री जी आहे त्यांनी जे रेव्होल्युशन केलेलं आहे, we must appreciate. सायन्सचा कमाल आहे आणि चमत्कार म्हणेन मी, जी पूर्वी
सोशल मीडियाचे फायदे पण तेवढेच आहे.
हां, तर आपल्याला एक बॅलन्स अप्रोच ठेवला पाहिजे.
Exactly.
Technology is not wrong है ना. टेक्नॉलॉजी आपल्यासाठी आहे, तंत्रज्ञान आपल्यासाठी आहे.
बरोबर.
तुम्ही आताचं आयुष्य कल्पना नाही करू शकत मोबाईलशिवाय, कारण तुमची सगळी कामं मोबाईलवर होतात.
राईट.
तुमचं तिकीट काढण्यापासून रेल्वेचं, फ्लाईटचं, है ना, बँकिंग ट्रान्झॅक्शन्स, तुमचे email, phone, photo, watch, calculator.
ऑल बँकिंग सगळे. बरोबर. तुम्ही कनेक्टेड राहू शकता प्रत्येक.
हां, तर आपल्याला हे स्वीकारलं पाहिजे की mobile has become oxygen of today's life. म्हणजे सध्याच्या जीवनातला तो ऑक्सिजन आहे. फक्त एवढंच ध्यान ठेवायचं की मोबाईल आपल्यासाठी आहे, आपण मोबाईलसाठी नाही आहोत.
बरोबर.
तर बिहेवियरल ॲडिक्शनमध्ये काय होतं की हे इंटरनेट आहे, परत फूड ॲडिक्शन आपण जे पाहिलं, आणखीन एक असंच ॲडिक्शन आहे ज्याला आम्ही शॉपिंग ॲडिक्शन म्हणतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे पण आमच्यासाठी नवीन फील्ड होतं, कारण आम्हाला असं वाटलं नव्हतं की लोक शॉपिंगसाठी पण ॲडिक्शनमध्ये जातील.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मला आठवते एक केस, मुंबईची केस आहे, एक फिमेल जॉबला आहे, सॅलरी पन्नास हजार आहे, पन्नास हजारमध्ये चाळीस हजार रुपयाचं शॉपिंग
हम्म, हम्म. ऑनलाईन शॉपिंग.
ऑनलाईन आणि किंवा मॉलमध्ये जाऊन शॉपिंग.
हम्म, हम्म.
पण एकदा वाटलं, आईवडिलांना वाटलं चला, काही लोकांना असतं नवीन काय घ्यायचे, कपडे घ्यायचे किंवा पर्स घ्यायचे, पण दर महिन्याला हे व्हायला लागलं तर मग त्यांना थोडा संशय आला की हे काय वेगळाच प्रकार दिसतोय, बॅगच्या बॅग घेऊन यायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे त्याचा यूज नसला तरी.
हां, म्हणजे कसं होतं टिपिकली घेताना बरं वाटतं, घेताना अत्याधिक आनंद, हा हा आणि घेऊन झाल्यावर मग पेमेंट झालं, घरी आणलं, अरे हे कशाला घेतलं, हे होतं आपल्याकडे, ह्याची गरज नव्हती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हे पण घेऊया, हे पण घेऊया. हम्म. हम्म. मला वाटतं सेव्हन्टी एटी पर्सेंट गोष्टी तशाच असतात की जे नेसेसिटी नाहीये पण ॲडिक्शन एक म्हणूया आपण, त्यांनी घेतल्या जातात.
हां, मला इथे सुकरातची एक गोष्ट आठवते, ग्रीक फिलॉसॉफर सुकरात, तो एका दुकानाबाहेर उभा राहून कंटिन्युअसली ते विंडोमध्ये जे डिस्प्ले केलेल्या सगळ्या गोष्टी बघत होता.
हम्म, हम्म.
तर त्या दुकानदाराने खूप वेळानंतर त्याला विचारलं, सर तुम्ही आतमध्ये येऊन का नाही घेत, बाहेरून का बघता?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तो खूप छान उत्तर देतो. तो म्हणतो मी खूप वेळापासून बघतोय, एवढ्या वस्तू ठेवलेल्या आहे, ह्या वस्तूंशिवाय पण आपलं आयुष्य आनंदाने आपण जगू शकतो, ह्याचा मी विचार करत होतो.
हम्म. हम्म, हम्म. <laughs> बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
तर तसंच आहे ते, कुठेतरी तो सटायटीचा सिग्नल आहे ना, संतुष्ट.
एक्झॅक्टली. हम्म, हम्म, हम्म.
जसं ज्यांना खाण्याचं व्यसन असतं, आता जेवण झालेलं आहे तुमचं सगळं पोट भरून, आणि मग बोलतात चला आता आईस्क्रीम खाऊया.
हम्म, हम्म. हम्म. हम्म,
आता पोट भरलेलं असताना वर कशाला आईस्क्रीम पाहिजे तुम्हाला? मग हे कोणी टाकलं? हे इंडस्ट्रीने तुमच्या प्रोग्राम केलं की जेवल्यानंतर आईस्क्रीम पाहिजे की तुमची गरज आहे? म्हणजे तुम्ही थांबत का नाही ते तिथे?
बरोबर.
हे थांबणं येत नाही आपल्याला. कुठे थांबायचं असतं, तो जो सिग्नल असतो, जसं पोट भरल्यावर तृप्तीचा ढेकर येतो की आपल्याला वाटतं बस झालं आता पुरे झालं, ते थांबत नाही हे लोक.
बरोबर. जसं तुम्ही सांगितलं की शॉपिंगचं ॲडिक्शन, थांबण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी हे जे कंपनीज आहेत त्यांचे मेसेजेस कंटिन्युअस येत असतात की ही ऑफर आहे, ती ऑफर आहे, मग परत माणूस बळी पडतो त्या गोष्टीला, असं होतं.
ठीक आहे, टेम्पटेशन्स मार्केटिंग लोकांचं काम आहे की वस्तू विकणं है ना. सध्या आणखीन एक प्रकार होत आहे जे तुम्ही मार्केटिंग बद्दल म्हणालात की ज्या अगोदर लक्झरीच्या गोष्टी होत्या त्या आता नेसेसिटी म्हणून विकल्या जात आहे. म्हणजे त्या सगळ्यांना मिळायच्या नाही, पण लक्झरी हॅज बिकम नेसेसिटी. म्हणजे ज्या सगळ्यांना नाही मिळायच्या त्या आता आवश्यकता म्हणून लोक घ्यायला लागलेलं.
बरोबर आहे.
जर आपण खोलात गेलं तर
आणि एक स्टेटसचा पण भाग असतो ना,
ते तुमच्या डोक्यात घातलं जात आहे तुमचं की हा कलर लावला तर तुमचं घर चांगल्या ह्याच्यात मोडतं ना, हे कपडे घातले तर तुम्ही ही गाडी असली तर, हे सगळं तुमच्या डोक्यात टाकलं गेलेलं आहे.
कारण मॅक्सिमम जेव्हा फ्रेंड्स मिळतात किंवा ग्रुप्स भेटतात तेव्हा मी बघते हाय सोसायटीमध्ये तर ह्याच गोष्टी बोलल्या जातात, कुठला पर्स आहे किंवा, आणि त्यामुळं अजून त्यांना ती इच्छा होते घेण्याची की तिच्याकडं तेवढ्याचा आहे तर माझ्याकडं पण पाहिजे, माझा पण स्टेटसचा प्रश्न आहे.
कुठेतरी आपल्याला रिअफर्म आणि ॲसर्ट केलं पाहिजे आपल्याला आतून की this will not decide my value.
बरोबर.
मला तर आश्चर्य वाटतं आता ते सुधामूर्ती
एक्झॅक्टली, मला तेच आठवत होतं.
मला त्यांचं उदाहरण आठवलं, एवढी मोठी मल्टीमिलियनर, करोडपती, पण बसने जाणार, सिंपल चप्पल. दुसरीकडे एक दुसरी बिझनेस वुमन आहे, तिची पायातली सँडल चार लाखाची, पर्स पाच लाखाची. हे कशाला करायचं आहे? ठीक आहे ना, तुमच्याकडे पैसे आहेत, ठीक आहे, तुम्ही त्याचा चांगला वापर पण करू शकता ना. तर सुधामूर्तीला विचारलं की तुम्ही एवढं श्रीमंत असून तुम्ही कसं काय राहू शकता? ती म्हणते that is not my value. मी ज्या प्रकारे मला जे शिकवले व्हॅल्यूज त्यानुसार मी जगते आहे. त्या पैशांनी मी दुसऱ्या कोणाची मदत करू शकेन, गरीबाचं एखाद्याचं शिक्षण पूर्ण करू शकेल. किती चांगले विचार आहेत. तर कुठेतरी आपल्याला पण हे प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजे.
राईट.
आमच्या ब्रह्माकुमारीमध्ये एक म्हण आहे की ज्यांचा स्वभाव चांगला असतो ना त्यांना दुसऱ्यांवर प्रभाव टाकण्याची आवश्यकता नाही पडत.
एक्झॅक्टली, खूप सुंदर वाक्य आहे, दर्शकांनी हे नोट डाऊन करून ठेवावं.
कारण स्वभावामध्ये सुख आहे. इथे काय आपल्याला मार्केटिंग कंपन्यांनी डोक्यात टाकलेलं आहे आणि प्रोग्रामिंग झालेलं आहे की वस्तू किंवा सुविधा म्हणजे सुख. हे जे इक्वेशन क्लिअर केलेलं आहे, तुमच्या डोक्यात टाकलेलं आहे, जेवढ्या जास्त सुविधा तेवढ्या जास्त सुख, हे रॉंग आहे स्पिरिच्युअलिटी प्रमाणे. सुविधा आणि सुख यांचं कनेक्शन नाही आहे.
आणि जे जास्तीत जास्त सुविधा यूज करतात त्यांना पण माहिती आहे की ह्यातनं आपल्याला सुख मिळत नाहीये, पण तरी ते तेच तेच प्रयत्न करतात.
त्याचं रूटमध्ये जर खाली, जसं तुम्ही म्हणालात ना, रूट जडमध्ये त्याचं काय आहे की आतून खाली पण आहे.
जेव्हा व्यक्ती आतून खाली असतो ना, तेव्हा तो बाहेरून चांगला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
एम्प्टीनेस आहे.
ह्याला आम्ही अटेन्शन सिकिंग पर्सनॅलिटी म्हणतो.
एक्झॅक्टली.
दुसऱ्याचं ध्यान स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी लोक मेकअप करतात, ड्रेस घालतात, है ना, आपल्याकडे असलेल्या सगळ्या महागड्या वस्तूंचं प्रदर्शन करतात. लोकांना, मला पण बोलवतात घरी, घ्या तुम्ही आमचं घर बघा, नवीन घर आहे. आणि कुठे घेऊन जातात? बाथरूममध्ये घेऊन जातात.
<laughs>
बाथरूमचं कसं आहे ते मी म्हटलं दाखवायला तुम्ही तिथे जे काय असेल लाखो रुपयाचा तुम्ही खर्च केलाय, पण त्यांना ते वाटतं हा हा
हो, खूप. आणि पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन पण देतात, इटालियन मार्बल आहे, हे जॅकवायची फिटिंग्स आहे, म्हणजे ते पण सांगतात असं.
पैसे आहेत, तुम्ही जरूर वापर करा, पण त्याला आपल्या सुखाचा आधार बनवू नका.
येस,
There is nothing wrong. जर तुमच्याकडे पैसे आहे, समृद्धी आहे, why not, तुम्ही यूज करा, पण त्याच्यामध्ये सुख आहे असं मनात तुम्ही ठेवू नका.
यूज करायला पाहिजे.
कारण तुम्ही कल्पना करा, मी बघतो भरपूर लोक चांगले कपडे घालतात, है ना, खूप चांगले घातले, नवीन कपडे, मेकअप चांगला केलाय किंवा जे काय असेल, आणि जर तुम्हाला कोणी <laughs> ॲप्रिशिएटच नाही केलं ना, इमॅजिन त्यावेळेला काय होणार.
लगेच चेहरे चेंज, मूड चेंज होतो.
एवढा मी चांगले कपडे घातले, चांगला मेकअप केला, कोणी काय बोललंच नाही. ह्याला आम्ही डिपेंडन्सी म्हणतो. तर ॲडिक्शन एक प्रकारची डिपेंडन्सी असते.
ओके.
ती वस्तू आणि व्यक्ती ती जोपर्यंत आपल्याला ना सुख देते, ते नाही मिळालं की मग त्रास होतो.
त्रास होतो.
म्हणून आमच्याकडे सांगितलं जातं की मनुष्य जो आहे तो साधनेने श्रेष्ठ बनतो, साधनाने बनत नाही.
ओके.
भवन से श्रेष्ठ नहीं बनता है, भावना से श्रेष्ठ बनता है, है ना.
खूप सुंदर वाक्य आहे ते.
आ हा धना से नाही,
भवन से श्रेष्ठ नाही बनता, भावना से, आणि साधनांनी नाही तर साधनेनी.
हा तस हा ठीक आहे.
ओके.
मग ह्याला तुम्ही आधार बनवू नका, म्हणजे कुठलाही विनाशी आधार.
यूज करा पण त्याच्यावर डिपेंडन्सी नको.
एक्झॅक्टली. फक्त आता काय झालेलं आहे, एकाने खूप छान सांगितलं की अगोदर लोकांना वस्तूचा वापर करायचा आणि लोकांना रिस्पेक्ट द्यायचा. आता उलट झालेलं आहे, लोकांचा वापर करताना वस्तूला रिस्पेक्ट द्यायला लागलेला आहे.
वस्तू न. एक्झॅक्टली.
ही चेंज ऑफ व्हॅल्यूज आहे. तर आपल्याला ते समजलं पाहिजे की हा ट्रॅप आहे. इंडस्ट्री तर काम करणार कारण त्यांना विकायच्या आहेत वस्तू, पण शेवटी आपण आपली व्हॅल्यू सिस्टीम ठरवायची की मला किती पाहिजे.
बरोबर.
Ultimately you have to catch that signal की संतुष्ट कुठे राहायचं, कुठे थांबायला पाहिजे. जे ॲडिक्ट असतात ना, हे बिहेवियरल ॲडिक्ट, ते थांबत नाहीत. आता आमच्याकडे त्या मोबाईल ॲडिक्शनच्या केसेस मुंबईला डॉक्टर शुभांगी पारकर सायकियाट्रिस्ट यांनी आर्टिकल लिहिलेलं न्यूजपेपरमध्ये की सायकियाट्री ओपीडीमध्ये लोक येतात आणि म्हणतात मॅडम आमचा मोबाईल सोडवा.
सोडवा.
तर मॅडम सोडवा,
जसं तुम्ही एक दोन एपिसोड पूर्वी उदाहरण दिलं होतं की एक मुलगी जी मेरिटमध्ये होती, चार जी बी रोज यूज करतीये, म्हणजे चार जी बी तर आजकाल नेटवर्क कंपन्या पण देत नाही, तरी ती यूज करते आणि त्याच्यामुळं तिला पूर्ण म्हणजे तिचं फेल्युअर तिला यायला लागलं होतं.
हां येस, देत नाही आहे. Yes yes first year M B B एसला फेल झाली, अँझायटी आणि डिप्रेशनच्या गोळ्या त्याच्या चालू आहेत.
हम्म.
कलकत्त्याला मी गेलो तेव्हा ते आले फॅमिली, हुशार मुलगे.
जितकी हुशार मुलगी एवढी बॅक जाऊ शकते म्हणजे.
म्हणजे हे ना वाहून जाणे, ह्याला आम्ही इमोशनल हायजॅक म्हणतो, की तुम्ही असा विचार करता, चलो पाच मिनटं बघूया, नेटफ्लिक्स आहे, नेटफ्लिक्सवरचा मूवी बघूया किंवा यूट्यूबवरचा, पण ते पाच मिनिटाचे दहा मिनटं, अर्धा तास, एक तास, म्हणजे तुम्ही त्याच्यातून बाहेरच येत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
आणि हे जे वाहून जाणं आहे ना, तिथे तुम्ही कॉन्शियस नसता.
हम्म. आणि एक खूप वाढलंय, मी आज समाजामध्ये पाहते, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर तुम्ही काय मेसेज टाकला, फेसबुकवर तर किती लाईक मिळालेत, एव्हरी टाइम प्रत्येक दहा मिनिटानंतर किंवा कंटिन्युअसली सारखं बघतात, अरे ह्यांनी लाईक केलं नाही, ह्यांनी केलं नाही, आणि त्याचा मग त्रास करून घेतात.
एक्झॅक्टली. माझ्याकडे एक केस आले, फिमेल डिप्रेशनमध्ये होती, तर मी हिस्ट्री घेतली.
हम्म.
मी म्हटलं काय झालं असं, काय घटना? बोलले की मी एका लग्नाला गेलेले, चांगले चांगले ड्रेस होते माझे आणि माझे सगळे फोटो मी फेसबुकवर पोस्ट केले.
हम्म, हम्म.
म्हटलं मग काय आलं, कोणी लाईकच केलं नाही, लाईक केलं नाही म्हणून डिप्रेशन.
त्यामुळे डिप्रेशन. हम्म. खूप मोठी चिंतेची बाब आहे ॲक्च्युली.
तर मला हां तर मला आता असं वाटायला लागलेलं आहे की पुढे आपल्याला कदाचित व्हॉट्सअप, फेसबुक मेंटल हॉस्पिटल उघडावं लागणार आहे. ज्या प्रकारे लोक याचा वापर करतायत ना, मी पुन्हा सांगतो, वापर करणं चुकीचं नाही आहे.
हम्म, हम्म. चुकीचं नाही.
It's a very good medium ज्यांनी पण तयार केलेलं आहे.
हम्म.
फक्त ते किती वापरायचं, केव्हा वापरायचं हे नियम ठरवले पाहिजे.
हम्म.
म्हणजे जसं हां
इवन झुकेरबर्गनी पण सांगितलं होतं की फिफ्टी फिफ्टी फाय मिनिट्स तुम्ही पूर्ण दिवसामध्ये ह्याचा यूज करा म्हणून.
हां येस, कारण त्यांनी काय होत आहे की तुम्ही मशीन बरोबर आहात है ना, आणि तुम्ही मशीन नाही आहात.
हम्म. हम्म. एक्झॅक्टली.
तुम्ही भावना आहे तुमचा, तुम्हाला मन आहे, संवेदना आहे, रिलेशनशिप्स आहेत, हे सगळं आहे.
हम्म.
पण ह्या मशीन बरोबर राहून आम्ही बघतोय की व्यक्ती ना मशीन बनत चाललेला आहे आणि त्याला कोणासाठी वेळ नाही.
हम्म.
त्यामुळे सोशल हेल्थ अफेक्ट झालेली आहे, सामाजिक स्वास्थ्य नाही आहे. तुम्ही जे उदाहरण दिलं आजोबांचं, की ते सामाजिक स्वास्थ्य कुठे आहेत, म्हणजे तुमचा सगळा फॅमिली आहे पण संवाद नाही आहे आपापसामध्ये.
हम्म, हम्म. एकत्र बसूनही नाहीये आणि बाहेर एक हजार किलोमीटरवर जो व्यक्ती आहे त्याला तुम्ही कनेक्टेड आहात फेसबुकने, आणि जवळ जे तुमचे अगदी ब्लड रिलेशन आपण म्हणतो त्याला तुम्ही कनेक्टेड नाहीये, मग तुम्ही काय कमवलं?
येस, आणि म्हणून हां, पण हे रिअलायझेशन यायला ना फार वेळ लागतो आणि काही लोकांना येत पण नाही रिअलायझेशन, त्यालाच आयुष्य समजून घेतलेलं आहे.
हम्म.
आणि मला आता हे डिप्रेशन जे दिसतंय ना, अँझायटी, इरिटॅबिलिटी, आता माइंड आपलं खूप फास्ट काम करतं, पण तुम्ही ते क्लिक करताय फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर किंवा इंटरनेट, ते पेज खुलत नाही ना, ते असं सर्कल करत असतं, तरी इरिटेट होतात, म्हणजे चिडचिडे होतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तरी लोक <laughs> हो, हे खूप येस.
म्हणजे तुमचा पेशन्स संपायला लागलेला आहे, कारण तुमचं माइंड फास्ट आहे पण नेट स्लो आहे, ठीक आहे ना.
हम्म. नेटवर्क मिळत नसेल की खूप लोक त्रासदायक होतात लोक.
हां, तर हे का असं, कारण जेव्हा मोबाईल नव्हतं तेव्हा पण आपण जगत होतो ना. म्हणजे हे मी लक्षणं बघतोय, चिडचिडेपण होणं, राग येणं है ना, आणि निराश होणं, ही लक्षणं आम्ही मोबाईल नंतर जास्त बघतोय, खास करून युवा पिढीमध्ये, ज्या पिढीला अजून आयुष्य बघायचं आहे, पुढे आयुष्यात काय काय होऊ शकतं.
हम्म. हम्म, हम्म.
मैदानी खेळ कमी झालेले आहेत, फिजिकल एक्सरसाइज नाही आहे आणि त्यात फास्ट फूड आहे आणि हे आले मशीन्स, त्यामुळे सिडेंटरी लाईफस्टाईल आम्ही ज्याला म्हणतो, बसणं आहे जास्त वेळ आणि शरीराचा व्यायाम नाही आहे, त्यामुळे वेगळे कॉम्प्लिकेशन्स आमच्यासमोर येत आहेत.
बसणं जास्त, राईट.
तर हे जे बिहेवियरल ॲडिक्शन आहे, ज्याच्यामध्ये शॉपिंग आपण बघितलं, फूड ॲडिक्शन, व्हिडिओ गेम्स. आता व्हिडिओ गेम्स पण असे बनवले आहेत की तुम्हाला अल्टिमेटली डोपामिन पाहिजे असतं, तर हां, तर डोपामिन किंवा सिरोटोनिन असे चार केमिकल्स आहेत आपल्या मेंदूमध्ये जे आपल्याला आनंद देतात.
हॅपीनेससाठी.
त्याच्यामध्ये डोपामिन, ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन आणि एन्डॉर्फिन हे प्रमुख चार आहेत. त्याला आम्ही डोस म्हणतो, dose of happiness, D O S E, D for dopamine, O for oxytocin, S for serotonin आणि ई फॉर एन्डॉर्फिन.
okay.
हे चार केमिकल जेव्हा आपल्या मेंदूमध्ये रेग्युलरली रिलीज होतात चांगल्या मात्रेमध्ये, तर आपण आनंदी असतो. पण आता ॲप्रिसिएशन, आता ही ॲप्रिसिएशन म्हणजे दुसऱ्यांनी चांगलं म्हणायची जी भूक असते ती व्हिडिओ गेमद्वारे कसं, येस मी त्याला मारलं, म्हणजे मी त्याला मारल्यावर एक आनंद.
आणि ऑनलाईन म्हणजे ॲट ए टाइम दहा दहा लोक खेळतात, असेही अनेक गेम्स निघालेले आहेत.
Yes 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 आता मी ट्रेनमधून येत होतो, ते चौघं मित्र आल्यापासून मी बघतोय, म्हणजे होल डेची जर्नी आहे, कंटिन्युअस व्हिडिओ गेमवर आहे. तर I was shock, कारण मला याची काही सवय नव्हता.
आणि अजून एक मी पाहते की मुलं हॉस्टेलमध्ये राहतात, घरी दोन दिवसासाठी येतात की आई वडिलांबरोबर बसणं, बोलणं, आई वडील पण मोबाईल गेम्सच खेळत असतात आणि मुलंही ते दोनच दिवसासाठी आलेले आहे आणि परत निघूनही जातात.
<laughs>
म्हणजे काय कम्युनिकेशन नाही किंवा काही, म्हणजे किती ॲडिक्टेड पूर्ण घरच्या घर आज पाहते.
व्हिडिओ गेम्स ॲडिक्शन आमच्या सायकॅट्री टेक्स्टबुकमध्ये टाकलेलं आहे, है ना, बाकीच्या ॲडिक्शनपेक्षा. इंटरनेटसाठी आम्ही असं म्हणतो एक्सेसिव्ह यूज ऑफ इंटरनेट, पण व्हिडिओ गेम आम्हाला कळतं आहे की ते त्याच्यामध्ये, कारण माझ्याकडे अशा केसेस पण आलेल्या आहेत की एक आई आपल्या मुलाला घेऊन आली, हा शाळेत जातो सांगून व्हिडिओ पार्लरमध्ये जाऊन व्हिडिओ गेम खेळत असतो, त्याची शाळेतून त्याला काढला.
ओके. आणि आता तर मोबाईलमध्येच इतके गेम्स आहेत.
येस, आलेले आहेत. तर व्हिडिओ गेम is definitely, आणि काही असे गेम्स आले जे अतिशय खतरनाक आहेत व्हिडिओ गेमचे ॲडिक्शन. आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला जो आला तो ब्ल्यू वेल ॲडिक्शन आणि मग पबजी आला, कारण जसं त्याच्यावर बॅन केलं गव्हर्नमेंटने तर ते लोक नवीन गेम, आणि ह्याच्यामध्ये लास्ट स्टेज आहे सुसाईड, आणि आपल्याला सुसाईड झालेल्या पण आहेत.
पबजी. आणि काही सुसायडल केसेस पण झाल्या.
म्हणजे हे फार भयानक आहे. म्हणजे त्या मुलांना एवढं कळत नाही की एका गेमसाठी तुम्ही स्वतःचं आयुष्य संपवून टाकतात.
एक्झॅक्टली.
म्हणजे ह्याचं काय मला लॉजिक कळत नाही. मी सुसाईड प्रिव्हेन्शनमध्ये पण काम करतो, तर मी बघतो हल्लीची पिढी म्हणजे तर सहनशक्ती संपत चाललेली आहे. आम्ही बघतो थोडं आई वडिलांनी काय बोललं, आता एका मुलीला गरबा खेळायला दिला नाही, गरबा खेळायला नाही जायचं रात्री उशीर, हा नवरात्रीमध्ये, तर आत्महत्या.
हं. हं, हं. नवरात्रीमध्ये, राइट. हं. हं, हं.
फेसबुक बघायला दिलं नाही तर सुसाईड.
म्हणजे किती इमोशनली वीक झालेत.
हा, म्हणजे ह्यांना सहनशक्ती संपलेली आहे आणि हे लोक रिॲक्ट करतात मग.
हं, हं. बिलकुल नाहीये. हं. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं, कुटुंबामध्ये राहायचो म्हणजे सगळ्यांचे बोलणे खात खातच मोठे होत होतो आणि त्यामुळे एकदम असं खंबीर सहनशक्ती पूर्ण असायची.
हा हा आणि एक इमोशनल सपोर्ट होता.
हां.
तर ब्ल्यू वेल आणि पबजी ह्या गेम नंतर लोकांनी सुसाईड केलं आणि लोकांची सहनशक्ती मी बघतोय की ती संपत चाललेली आहे.
हं.
छोट्या छोट्या कारणाने मुलं सुसाईड करतात. मला कोल्हापूरची केस जेव्हा मी ऐकली, I was shocked. सहावीतला मुलगा पिकनिकला आई वडिलांनी पाठवलं, फक्त पॉकेट मनी नाही दिले म्हणून सुसाईड.
हं. ओके.
छोट्या गोष्टी असतात पण हे लोक टोकाची भूमिका घेतात आणि अशी जर लोकं असतील ना, त्यांना काउन्सिलिंगची गरज आहे, फार गरज आहे.
हं, हं, हं. हं, हं.
हे सगळं आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर आपण बोलतोय वर्तणुकीचं व्यसन, तर वर्तणुकीच्या व्यसनामध्ये आपण बघितलं की जुगार खेळणं, व्हिडिओ गेम्स आहेत, इंटरनेट आहे, मोबाईल आहे, शॉपिंग आहे, फूड ॲडिक्शन, खाण्याच्या पदार्थांचं व्यसन.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर हे सगळं बिहेवियरमध्ये येतं की कुठेतरी आपण या बिहेवियरला ओळखलं पाहिजे.
हं, हं.
आणि अर्ली स्टेजमध्ये तुम्ही जेवढं ओळखाल ना तेवढं तुम्ही काउन्सिलिंगने ठीक व्हाल. जर तुम्ही पुढच्या स्टेजला गेलात, कारण आमच्याकडे जोपर्यंत केसेस येतात तोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते.
पण मॅक्सिमम ते ओळखतच नाही ना लोक. लोक समजतच नाही की मी त्या बिहेवियरल ॲडिक्शनच्या आहारी चाललोय म्हणून.
हां हां
त्यांना ते रेग्युलर वाटतं आणि खूप झाल्यानंतर मग लक्षात येतं ते.
हां येस येस सगळ्यात खतरनाक दुश्मन आम्ही यालाच म्हणतो की जो वार करतो पण कळत नाही की त्याने वार केलाय म्हणून.
यूज टू झालेले आहेत सगळ्या गोष्टीसाठी. हम्म, एक्झॅक्टली.
तर मला असं वाटतं अवेअरनेस वाढवायला पाहिजे, कारण आमच्याकडे हळूहळू या केसेस आता वाढायला लागलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे स्ट्रिक्ट काहीतरी नियम, जसं मी बघितलं काही शाळांमध्ये मोबाईलवर बंदी आणलेली आहे, है ना, आणि कॉलेजेसमध्ये पण काही ठिकाणी स्ट्रिक्टली नो नो सांगितलेलं आहे, कारण भरपूर काही गोष्टी याचा गैरवापर करायला लागलेला आहे, फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, है ना, त्यामुळे भरपूर हां चुकीच्या गोष्टी व्हायरल करतात वगैरे, भरपूर काही गोष्टी होतात.
बरोबर. हम्म. व्हायरल करणं काही चुकीचं करून. हम्म.
त्यामुळे ह्याच्यावर कुठेतरी बंदी आणणं.
हम्म.
आणि परत आणखीन एक ॲडिक्शन जे आम्ही वेबसाईटचं ॲडिक्शन म्हणतो, चुकीच्या वेबसाईटना व्हिजिट करणं, हे मी शाळेतल्या मुलांमध्ये ज्या प्रकारे बघितलंय, माझ्याकडे केस आली, आई घेऊन आला, तर आई म्हणते हा नेहमी मोबाईलवर असतं.
बरोबर. हम्म.
मी म्हटलं काय करतोस तू मोबाईलवर?
हम्म, हम्म, हम्म.
काय नाही, मी अभ्यासाच्या गोष्टी बघत असतो, गुगलवर खूप चांगलं असतं.
तर जेव्हा एखादी व्यक्ती खोटं बोलते ना, तर त्याची बॉडी लँग्वेज कळते.
हं, हं. बरोबर.
कारण आई त्याला बघते की अगोदर हा असा नव्हता, एकटा राहतो, दरवाजाला कडी लावून आतमध्ये असतो, काय करतो कळत नाही आम्हाला, अभ्यासात पहिल्यासारखं लक्ष नाही राहिलं आहे आणि विसरतोय गोष्टी आणि रागावतोय लगेच, अगोदर असा नाही होता.
हं. हं. हं.
तर मग शेवटी मी म्हटलं दे मला तुझा मोबाईल जरा बघू दे, छान मोबाईल. आणि मी इंटरनेट हिस्ट्रीमध्ये गेलो तर कळलं त्याने कुठकुठल्या वेबसाईटला व्हिजिट केला.
हं. लगेच लक्षात आलं. आणि हे खूप वाढलंय म्हणजे.
हां, म्हणजे हे फार भयानक आहे.
चुकीच्या वेबसाईटना व्हिजिट करणं.
यंग एजमध्ये you are expose to such a material.
हं.
तुम्ही कमी वयामध्ये अशा, आता मग मी ती वेबसाईट उघडून त्याला दाखवलं, तर मला नाही माहिती आहे कोण दुसरं कोणी.
हं. हं.
म्हटलं मोबाईल तुझ्याकडे असतं. मग आईला जेव्हा दाखवलं तेव्हा तिला कळलं की काय प्रकार आहे तो.
एक्झॅक्ट. हं.
आणि अशा मुलांना मग आणणं फार वेळ लागतो.
हं. पण ह्याच्यामध्ये पालकाचा पण खूप मोठा रोल आहे ना.
बघा असं आहे ना की आता पालक बघतात सगळ्या मुलांकडे मोबाईल आहे, माझ्याच मुलाकडे नाही, मग तो कुठेतरी वेगळा पडतो आणि त्याला वाटतं आपल्याकडे लक्ष दिलं जात नाही, है ना, इग्नोर केलं जातं.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे जसं शिक्षण तज्ज्ञांकडे आता डिलेमा आहे की सेक्स एज्युकेशन द्यायचं की नाही द्यायचं, सांगायचं की नाही.
हं, हं.
जसं आता मी बघतोय भरपूर शाळांमध्ये गुड टच आणि बॅड टच मधला ट्रेनिंग दिलं जातं.
दिलं जातं, राइट. हं.
हे का सुरुवातीला इनिबिशन्स होते आम्हाला की सांगावं की नाही सांगा, पण आता ज्या प्रकारे केसेस वाढतायत, चांगल्या शब्दामध्ये तुम्हाला हे सांगितलंच पाहिजे, कारण तुम्ही नाही सांगितलं तर चुकीच्या सोर्सकडून ते ऐकणार आहेत.
हं, हं. गरजेचं आहे नॉलेज. एक्झॅक्टली. हं.
आणि मुलं का चालली आहेत, कारण ते मित्रांकडून ऐकतात किंवा कुठेतरी वाचतात, बाहेर ऐकतात, मग ते अर्धवट ज्ञान जास्त नुकसान करतं.
हं. हं, हं. नाही, पण असं काही पालकांनी, आता मी माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या बहिणीचंच उदाहरण, की बारावीपर्यंत अगदी साधा फोन दिला की ज्याच्यामुळं लक्ष लागेल, पण आजकाल सातवी आठवीमध्ये स्मार्टफोन दिले जातात.
हां,
हे कितपत नेसेसरी नाही आहे ना तेवढं बघितलं तर.
नाही असं वाटतं पालकांना किंवा इंडस्ट्रीनी असं दाखवलं आहे की तुम्हाला जर शिक्षण पण घ्यायचं असेल तर तुमच्याकडे स्मार्टफोन पाहिजे.
हं, हं. नाही, आता इंटरनेटचे कॅफे आहेत, तिथं जाऊन तुम्ही इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकता एक तास पे करून.
हां, तुम्ही सांग.
हं.
Yes, it's it's again a question of control. जसं इवन तुम्ही इंटरनेट घरी जरी दिलं ना तर त्याला कंट्रोल करता येतं, है ना.
हं. बरोबर.
काही असे अँटीव्हायरस असतात की ते काही वेबसाईट ब्लॉक करतात जिथे तुम्ही जाऊ शकत नाही, है ना.
हं. हं, हं.
भरपूर काही अशा गोष्टी कंट्रोल आहे, पण शेवटी ज्याला जे करायचं आहे ना तो करतो.
करतोच, राईट.
तुम्ही जर घरी जास्त स्ट्रिक्ट राहिला ना तो बाहेर काहीतरी करणार आणि ते तुम्ही प्रत्येक वेळेला त्याला फॉलो नाही करू शकत.
ओके. हं, हं.
त्यामुळे understanding and explaining is the only thing.
okay.
म्हणजे तुम्ही त्याला समजून घ्या आणि समजवा की काय होऊ शकतं म्हणून.
ओके. हं, हं, हं.
कारण काही गोष्टी आम्ही बघतोय की it has cross, की ज्या प्रकारे टी व्हीवर ॲडव्हर्टाईज पण चालतात, तुम्ही बघू शकता ना, तुम्ही कुठे कुठे कंट्रोल करणार.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही त्याला आतूनच एम्पॉवर करा आणि त्याला सांगा हे पर्याय आहे, एक हा रस्ता एक हा रस्ता आहे, असं केलं तर असं होणार, असं केलं तर असं होणार, you decide, it is your life, है ना.
हं, हं, हं. बरोबर. हं.
त्याला एम्पॉवर करा, त्याला आतून शक्तिशाली, हां त्याला आतून आतून शक्तिशाली बनवा, तर तो ह्या गोष्टींपासून वाचू शकतो.
हं, हं. एम्पॉवरमेंट, हं. आत्मशक्तिशाली बनवणं गरजेचं. हं.
तर ओव्हरऑल बिहेवियरल ॲडिक्शन, ज्याला आम्ही प्रोसेस ॲडिक्शन पण म्हणतो, हे वाढत चाललेलं आहे.
हं, हं.
पालकांना आणि समाजामध्ये एक जागृती आणणं गरजेचं आहे. जसं आपण ह्या शोद्वारे करतोय, तर जेवढं लोक ह्याच्याबद्दल जागृत होतील की येस, फिक्स टाईम ठेवला पाहिजे, है ना, फिक्स टाईम ठेवा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही किती वेळ बघाल इंटरनेट, व्हॉट्सअप, फेसबुक, ह्याचा फिक्स टाईम ठेवा.
आणि ते झाल्यानंतर बरोबर बंद करायला पाहिजे.
हां, बंद करा, त्याच्यात वाहून जाऊ नका, है ना.
हम्म. एक्झॅक्टली.
आणि दुसरे आनंदाचे पर्याय निवडा. जसं आपण बघितलं ना, खेळायला जा तुम्ही, मैदानामध्ये खेळायला जा, म्युझिक, है ना, वेगवेगळे पर्याय आणि शेअर करा, आपल्या मित्रांबरोबर बोला तुम्ही, है ना.
हम्म. हम्म. अनेक आहेत पर्याय. हम्म. हम्म, हम्म.
पण हे डिव्हायसेस आणि बाकीच्या गोष्टी ते तुम्हाला चेक करायचं की कुठे तुम्ही आनंद शोधता.
लिमिटेशन्स आणणं गरजेचं आहे.
येस, आणि तुम्ही आनंद शोधा, आनंद हवा आहे.
हम्म.
जर तुम्ही योग्य ठिकाणी नाही घेतलं तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी जाणार.
चूक exactly.
So that is the only the bottom line of addiction is we all want right things looking at wrong place.
Okay.
आपल्या सगळ्यांना आनंद पाहिजे, फक्त चुकीच्या ठिकाणी शोधू नका, योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने तुम्ही घ्या तर तुमचं आयुष्य सुखी होईल.
चुकीच्या ठिकाणी. हम्म. खूप अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन सचिन भाईजी आपण केलेलं आहे की बिहेवियरल ॲडिक्शन म्हणजे एक्झॅक्टली काय. खूप लोकांना माहीत पण नसेल की मला हे ॲडिक्शन लागलेलं आहे. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शको हो, डॉक्टर सचिनजी यांनी आज आपल्याला अतिशय उपयुक्त अशी माहिती सांगितलेली आहे. खूप गोष्टी बिहेवियरल ॲडिक्शन काय आहे बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत पण नसतील, आपण त्याच्या आहारी पण गेलेलो असेल तर नक्की आज तुम्ही चेक करा. त्यांचं एक वाक्य आज अत्यंत प्रभावी होतं की साधनांमुळं आपल्याला सुख मिळू शकत नाही, मानसिक सुख मिळू शकत नाही, तर साधनेमुळं आपल्याला आंतरिक सुख, आत्मिक सुख, मानसिक सुख मिळू शकतं. ती साधना कशी करायची ते आपल्याला नक्कीच पुढं शिकवणार आहे. मेडिटेशन काय आहे, त्याचा यूज व्यसनमुक्तीसाठी कसा होऊ शकतो ते आपल्याला पुढील भागामध्ये नक्की सांगतील. तोपर्यंत नमस्कार.